तर नमस्कार मंडळी, मी Prathamesh Bobale तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची आपली खास व्हिडिओ आहे होळीची, म्हणजे 2025चा माड आपला कसा असणार आहे, काय असणार आहे, तर मी ते सगळं दाखवतो. याच्यामध्ये तिन्ही गावच्या आपले होळी कशी पेटवली जाते, कोण कोणाचे मान कसे आहेत, देवांच्या गाठीभेटी कशा होतात, कशा ओट्या एकमेकी देवी एकमेकींच्या भरतात, तर मी ते सगळं दाखवायचा प्रयत्न करेन. सॉरी, थोडा लेट झाला व्हिडिओ टाकायला, तर माफ करा त्यासाठी. पण मी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण दाखवायचा प्रयत्न करेन, देवींच्या आपल्या गाठीभेटी कशा होतात, काय होतात. तर या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत व्हिडिओ, तर तुम्ही थोडी पण स्किप करू नका, व्हिडिओ बघा. त्या तिन्ही व्हिडिओ, ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण तिन्ही ग्रामस्थांचं आपलं पालख्या दाखवलेत, आपलं रांगवगाव, शेनवडे गाव आणि चिखली गावचं. तर या तिन्ही देवांच्या पालख्या कशा आहेत आणि कसं असणार आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवलं आहे, कोण कोण मानकरी आहेत, कसं आहे. तर तुम्ही व्हिडिओ एकदा नक्की बघा आणि थोडी पण स्किप करू नका. तर व्हिडिओला पूर्ण बनून राहा, स्टे ट्यून राहा. तर मंडळी, हा आमचा 2025चा माड आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त पद्धतीने आणि खूप मोठा आहे. आणि आता इथे पूजा केली जाते. खाली बेटकरवाडीतून तोडून तो माड खाली आलेला आहे गावकरवाडीमध्ये. तर इकडे आता पूजा वगैरे होईल आणि मग इकडनं माड पुढे निघेल. तर आपल्या ज्या बायका वगैरे असतात त्या पूजा करतात माडाच्या. तर आता इकडनं माड खाली आलेलं आहे बेटकर साहेबांच्या इकडे. इकडनं पूजा वगैरे करून मग खालच्या वाडीत थांबेल होळीजवळ आणि मग तिकडनं मासरंगीजवळ आणि मग तिकडनं डायरेक्ट देवळाच्या इकडे. तर आता माड मासरंगीत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त फटाके वगैरे फोडतात इकडे. 50 शॉटचा जो मोठा शॉट असतो तो लावलेला आहे तिकडे, जो कंटिन्यू पेटवतो वाला. तर खूप मस्त वाटतं इकडे. आणि सणात फटाके नाही फुटले तर मग काय फुटले. आणि तुम्ही बघू शकता इकडे गुरुबाबा पूजा करतायत. आणि आता थोड्या वेळात आम्ही थांबलो आहे, कारण इकडे मासरंगीचा माड येतोय, त्यासाठी आम्ही थोडा थांबलो आहे, त्यांचा वेट करतो. आता दोन्ही माड मी तुम्हाला दाखवतो समोरासमोर कसे वाटतात ते. तर मंडळी, फायनली मासरंगीच्या माडाचं आगमन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, ते लोकांनी मस्त गुलाल वगैरे लावला आहे चेहऱ्याला पण आणि माडाला पण. तर यावर्षीचा माड ऑलमोस्ट सेम आहे. दोन फाटे आहेत आमच्या पण शेंड्याला मागे आणि ह्यांचा पण ऑलमोस्ट सेम आहे. तर आता इथे पूजा वगैरे करतील दोन्ही माडांची, आमने सामने जे आलेले आहेत ते. आणि मग हा माड वरती जाईल मासरंगीत आणि आमचा माड खाली. तर मंडळी, फायनली आमचा माड आलेला आहे आमच्या होळीवरती, आमच्या सानेवरती. तुम्ही बघू शकता इकडे गावातली लोकं मंडळी जी आहेत, जे नाचवत आहेत. मस्त माड नाचवत गाजवत आणला जातो आणि खूप मजाच आहे या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यायचा. तर प्रत्येकाने घ्या, कारण खूप लोक जी डायरेक्ट पालखीला येतात, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते लोक खूप मिस करतात. तर आता माड नाचवून झाले आहे, तर तुम्ही बघू शकता इथे कसा त्या पद्धतीने उभा करतात. तर हे तुम्ही स्टार्ट टू एंड बघा की कसा नाचवला जातो आणि कसा उभा केला जातो माड.
तर आता आपला माड नाचवून झालेला आहे. तर माडाची थोडी शोभा वाढवण्यासाठी आपण रांगोळी आणि गुलाल वगैरे लावतो आणि आंब्याचे टाळे त्याला बांधले जातात, कारण आंब्याची टाळी हे खूप शुभ असतं. आपल्या प्रत्येक मंगल कार्यात आपण त्या गोष्टीला वापरतो. तुम्ही बघू शकता ते माड सजवत आहेत आणि आता इथे माड बघू शकता तुम्ही तिकडनं उचलला आहे आणि आता इकडे ठेवला जाईल. तर कशा पद्धतीने ठेवतात आणि कसं माड उभा केला जातो हे बघणं खूप गरजेचं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने माड उभा केला जातो काट्यांच्या सपोर्टने. तर तुम्ही बघा आता. तर फायनली 2025चा शेनवडे ग्रामस्थांचा माड उभा झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतोय तो. आणि आता आपण उद्या भेटूयात. उद्या म्हणजेच मंडळी दुसरा दिवस, जिथे रंगपंचमी असते. आपल्या धुळीवंदनच्या दिवशी माड पेटवला जातो आणि हा चिखली ग्रामस्थांचा माड आहे 2025चा. तुम्ही बघू शकता यांचा पण खूप मोठा आणि मस्त माड आहे. ते लोकांनी वरती झेंडा लावलेला आहे त्याची शोभा वाढवण्यासाठी. आणि आता तुम्ही इकडे बघू शकता खूप लोक आहेत जी ग्रामदैवताच्या दर्शनासाठी येतात, चाकरमानी येतात, खूप लांबून लांबून लोक येतात देवीच्या पाया पडायला. तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण भरलेलं आहे. तर हे तुम्ही चिखली गावची पालखी बघू शकता. याच्यामध्ये तीन देवता आहे, सोबा, मानाय आणि अडिस्टाईल अस्वला. तर ह्या तीन देव ह्याच्यामध्ये आहेत या पालखीमध्ये चिखलीच्या. तर इथे तुम्ही बघू शकता हे गावचे मानकरी आहेत आपले तिन्ही गावचे खोत साहेब, जे आपल्या होमची पूजा करतायत. तर मग होमाची पूजा वगैरे करून झाल्यानंतर मग होम पेटवला जातो. जे नवीन लग्न झालेले असतात कपल लोक, ते लोक त्या आजूबाजूला त्याच्या फेऱ्या मारतात, लोक बोंबा मारतात आणि मग त्याच्या फेऱ्या घालून 5 फेऱ्या घातल्यानंतर मग ही होळी पेटवली जाते. तर जसं मी तुम्हाला बोललो, अशा पद्धतीने होमाच्या 5 फेऱ्या घातल्या जातात वाटले. आणि ते नवीन लग्न झालेले तुम्ही बघू शकता तिथे आतमध्ये असतात, त्याच्या अवतीभोवती फिरत 5 फेऱ्या मारल्या जातात. आणि हा चिखलीचा माड बघू शकता तुम्ही, बाजूलाच आहे, मस्त फोकस केलेला आहे तिकडे, झेंडा वगैरे लावला त्या लोकांनी वरती. आणि मग हा होमाच्या वाटली 5 फेऱ्या मारून झाल्यानंतर मग होम पेटवला जातो. फेरे मारून झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता इकडचा चिखली गावचा होम पेटलेला आहे. आता इकडनं सगळी मंडळी जी आलेली आहेत लांबून लांबून, ती थेट आता जाणार रांगव गावामध्ये. आता मी रांगव गावची तुम्हाला पहिला तर पालखी दाखवतो. तर ही बघू शकता तुम्ही रांगव गावची पालखी. याच्यामध्ये 3 देव आहेत. एक आपला केदारलिंग देव आहे, दुसरा त्याच्यामध्ये आहे कालकाई देवी आणि तिसरी देवी म्हणजे आपली वाघजाई देवी. तर असे 3 देव त्याच्यामध्ये असतात पालखीमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि आता इथून मी तुम्हाला रांगव गावचा होम दाखवतो की होम कसा आहे 2025चा. तर मंडळी, हा 2025चा होम आहे आणि इथे पण सेम प्रथा, मानकरींनी पूजा केली जाते पहिला होमाची आणि मग पूजा झाल्यानंतर मग 5 फेरे ह्या गावचे जे नवीन कपल असतात लग्न झालेले ते फेऱ्या मारतात. आणि मग इकडनं हा आणि हा रांगव गावचा तुम्ही माड बघा.
सेम आहे ऑलमोस्ट. त्याला पण दोन फाटे आहेत मागून शेंड्याजवळ. तर तुम्ही बघू शकता, आता इथे लोकांच्या फेऱ्या मारून झाल्या पाच, मग इकडे रांगोगावचा होम पेटला जाईल. मग रांगोगावचा होम पेटल्यानंतर मग दोन्ही गाव डायरेक्ट थेट जाणार शेनवडे गावामध्ये. तर आता इकडे रांगोगावचा पण इकडे होम पेटलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, गवत सुकं असल्यामुळे ते असं पेटतं ना आणि असं एकदम हीट मारते एकदम जवळ गेला तर तुम्ही त्याच्या. तुम्ही बघू शकता, आता इकडे रांगोगावचा होम पेटलेला आहे आणि आता सगळे भेटूयात आपण थेट शेनवड्या गावामध्ये. तर इकडे शेनवड्या गावामध्ये हा लास्ट स्टॉप असतो, म्हणून तिथे लिटरली जत्रा भरलेली असते. तर मी तुम्हाला दाखवतो इथे किती ग्रामस्थ आलेले आहेत ते बघा. मी बोललो, तुम्ही बघू शकता इथे लिटरली जत्रा भरलेली आहे. आईस्क्रीमपासून सगळं, थंड्यापासून सगळं, नाश्ता वगैरे, चाय, वडापाव, कलिंगड वगैरे ज्या गोष्टी भेटतात मार्केटमध्ये घ्यायला जायला लागतं, त्या सगळ्या गोष्टी इथे जत्रा भरली जाते. लहान पोरांच्या खेळण्यापासून सगळं. तर आता हे शेनवडे गावचं तुम्ही बघू शकता, इथे पण सेम प्रथा आहे, म्हणजे गावची प्रथा ऑलमोस्ट सेम आहे. इथे पण मानकऱ्यांची पूजा वगैरे झालेली आहे. इथे पाच फेऱ्या मारतील आणि मग पाच फेऱ्या मारून झाल्यानंतर प्रत्येक गावामध्ये पालखी पण फिरली जाते. होमाच्या आणि माडाच्या वाटले पाच फेऱ्या मारले जातात माडा पालखीचे पण. तुम्ही बघू शकता इथे किती लोक आलेले आहेत. आणि इथे आता माड शेवटी पेटलेला आहे आपलं शेनवडे गावचा. तर तुम्ही बघू शकता किती लोक आलेले आहेत इथे, खूप लांबून लांबून ग्रामदैवतेचे दर्शन वगैरे घ्यायला. तुम्ही बघा, आता इथे संध्याकाळ झालेली आहे ऑलमोस्ट, किती संध्याकाळचा व्ह्यू पण मस्त वाटतो आहे आणि होळी पण पेटलेली आहे आपली शेनवड्या गावची.
Audio Jungle.
तर आता तुम्ही बघू शकता, जसं मी बोललो, होळीच्या आणि माडाच्या अवतीभोवती पाच फेऱ्या मारल्या जातात. पालखी निशाण वाजत गाजत फिरवली जाते, पाच फेऱ्या मारल्या जातात पालखीच्या. तुम्ही बघू शकता, जसं मी तुम्हाला मगाशी बोललो, तर धावत धावत लिटरली घेऊन जातात. यंग पोरं आहेत सगळे. निशाण पण फिरलं जातं त्याच्या अवतीभोवती. अशा पाच फेऱ्या मारल्या जातात. आणि थांबा, इथे होळी संपलेली नाही आहे. गावची होळी होम पेटला म्हणजे होळी संपली नाही आहे. आता इथून खूप मोठी प्रोसेस तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन, जी की खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे देवाच्या गाठीभेटी ज्याला बोलतात. तर तुम्ही पुढे व्हिडिओला स्टे ट्यून राहा, इथे होळी संपलेली नाही आहे. तर आता होळी पेटवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे पालखी काढल्या बाहेर, पालखी नाचवली जाते. आता इथून पालखी नाचवून झाल्यानंतर आमची पालखी जाईल रांगो गावामध्ये, रांगो गावच्या पालखीला घ्यायला. मग त्या दोन्ही पालख्या तिकडे भेटतील आणि मग तिकडे भेटून झाल्यानंतर त्यांच्या होळीवर एक सूर मारतात, जिथे पालखी थोड्या नाचवल्या जातात. आणि तिथून एक सूर मारल्यानंतर मग दोन्ही पालख्या शेनवड्या गावामध्ये येतील, मग इथे थोड्या नाचवल्या जातील. तर तुम्ही बघा आता. तर जसं मी तुम्हाला बोललो, आमची शेनवडे गावची पालखी रांगो गावामध्ये आलेली आहे. तर आता इथे दोन्ही देवींच्या गाठीभेटी झालेल्या आहेत आणि हे रांगोगावचे गुरव आहेत, जे देव दोन्ही पालख्यांच्या पूजा करतायत. आणि पूजा करून झाल्यानंतर मग ते त्यांच्या एकमेकींच्या ओटी भरतील देवींच्या. रांगोगावची देवी शेनवड्या गावच्या देवीची ओटी भरते आणि शेनवड्या गावची देवी रांगोगावची देवीची ओटी भरते. तर तुम्ही बघू शकता इथे ह्या सगळ्या गोष्टी अनुभवण्यासाठी मी खूप मोठी सुट्टी काढलेली आहे आणि हे फायनली मला खूप वर्षांनी बघायला भेटलेलं आहे. तर तुम्ही पण बघा.
आणि इथे दोन्ही पालख्या भेटून होतील. आणि जेव्हा पालख्या भेटतात तेव्हा कोणीच बोलत नाही, एकदम सायलेंट असतात. आपण पण शांत होऊया थोडं 2 मिनिटासाठी.
घ्या पाठी घ्या.
तर दोन्ही पालख्या भेटून झालेल्या आहेत, इथे थोडं नाचवतात आणि मग आमची पालखी इथे यांना घ्यायला आलेली आहे. मग दोन्ही पालख्या येतील शेनवडे गावामध्ये. इथे थोडी नाचवून झाल्यानंतर मग शेनवडे गावची परत पालखी रांगो गावात जाईल सोडायला. आणि मग मासरंगीतून निशाण येतं आमच्या शेनवडे गावच्या पालखीला भेटायला सानेवर. तर रांगव गावची पालखी सोडून आल्यानंतर आता मासरंगीतून निशाण आलेलं आहे, तुम्ही बघू शकता आमच्या होळीवर. आता इथे दोन्ही निशाणांनी पालखी भेटली जाते. मग इथे काय गाराणे वगैरे घातले जातात आणि मग मासरंगीत परत त्यांचं निशाण पाडते आणि आमची पालखी आमच्या सानेवर परत येते.
दोन्ही गावांना सुखी सांभाळा, माहेरवासींना सुखी सांभाळा, देशी परदेशी असणाऱ्या लोकांना सुखी सांभाळा, त्यांच्यावर ताबा ठेवून त्यांच्यावर छायाधारा आणि रखवाली धर्म.
तर मंडळी, आज आहे तिसरा दिवस. आज आपली पालखी जायला आपल्या मानकऱ्यांकडे म्हणजेच खोतांकडे. तर रांगवगावची पालखी आज आलेली आहे इकडे शेनवड्या गावात. तर आज हा मेन दिवस आहे जिथे तिन्ही देवींच्या गाठीभेटी होतात. तर तुम्ही आता बघू शकता रांगोगावची पालखी आलेली आहे शेनवड्या गावात त्या होळीवर. तर आता दोन्ही पालख्या इथे भेटत आहेत. ह्या दोन्ही पालख्या भेटून झाल्यानंतर मग जातील खालच्या वाडीत चिखली गावामध्ये. तर तिथे तिन्ही पालख्या भेटतील. आता इथे पालखी भेटून झाल्यानंतर जाणार खाली. तर तुम्ही बघा आता तिन्ही पालख्या कशा भेटतात ते खूप बघण्यासारखं असतं आणि खूप लांबून लांबून लोक येतात ह्या सगळ्या गोष्टी अनुभवण्यासाठी.
तर आता इथून दोन्ही पालख्या निघालेल्या आहेत, रांगोगावची आणि शेनवडे गावची. तर आता दोन्ही पालख्या जातील खाली. चिखली गावची आता पालखी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तिन्ही पालख्या आमने सामने आलेल्या आहेत, तिन्ही बहिणी बहिणी ज्या आहेत तिन्ही गावच्या. तर हे दृश्य बघण्यासाठी लिटरली वर्षभर वाट बघावी लागते आणि खूप मस्त असतं. तुम्ही आता बघू शकता, इथे मानकरी पूजा करतील, आपलं जे गावचे गुरव असतात ते पूजा करतात तिन्ही पालख्यांचे. पहिला चिखली गावची पालखी भेटेल रांगव गावच्या पालखीला आणि मग त्या रांगव गावची पालखी भेटून झाल्यानंतर मग चिखली गावची पालखी भेटेल शेनवडे गावच्या पालखीला. तर तुम्ही बघू शकता.
जरा खाली घे जरा. चला घ्या.
जसं तुम्ही बघितलं, दोन्ही पालख्या भेटल्या एकमेकींना, रांगव गावची आणि चिखली गावची. जेव्हा पालख्या भेटते तेव्हा कोणी बोलत नाही, एकदम पिन ड्रॉप सायलेन्स असतं. तर आता इथे पूजा वगैरे करून झाल्यानंतर मग आता शेनवडे गावची पालखी भेटेल चिखली गावच्या पालखीला. तर तुम्ही बघा.
करा दुपारी. कोण आहे करते दुपारी?
घ्या. ठीक आहे.
तर मंडळी, तिन्ही पालख्या तिकडनं झालेल्या आहेत, तिन्ही पालख्या एकमेकींना भेटल्या आहेत. आता तिन्ही पालख्या चालल्यात खोतांकडे. तर जातानाच काय जे मानकरी असतात त्यांच्या इथे पण थांबले जातात, त्यांचे काही नवस असतात. इथे संदीप काका पण आलेले आहेत, तुम्ही बघू शकता, आजच मुंबईवरून हाय करतायत. आणि आता तिन्ही पालख्या रवाना होत आहेत खोतांकडे. तर इकडे जातानाच एक मानकरी आहेत जिथे तिन्ही पालख्या थांबतात, त्यांचे काही नवस वगैरे असतात, ते तिथे त्यांचे नवस बोलले जातात, काय गाऱ्हाणे घातले जातात, नवस जे पुरे वगैरे झालेले असतात ते. आणि मग आता तिन्ही पालख्या इथे खोतांकडे विराजमान झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, ही चिखलीची पालखी, शोभा मानाय आणि आधी स्टाईल अस्वला. तर ही रांगोगावची पालखी, केदारलिंग देव, आपला कालकाय देवी आणि वाघजाई देवी, हे तिन्ही देव तुम्ही बघू शकता. तिन्ही पालख्या एका ठिकाणी स्थानापन्न आहेत. आणि तिसरी देवी पालखी म्हणजे शेनवड्या गावची जुगाई देवी आणि पावणाई देवी, ह्या पालखीमध्ये दोन देवी आहेत. ते तिन्ही पालख्या विराजमान झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, मेन ट्विस्ट जो इथे येतो ह्या व्हिडिओमध्ये, इथे तिन्ही गावांना वेगळ्या वेगळ्या जागा दिलेल्या आहेत आणि परंपरेनुसार चालत आलेली ही प्रथा आहे. तर मी बघतोय, ही खूप लहान असताना मी बघितलं होतं आणि तुम्ही आता आज मी तुम्हाला दाखवतोय. तर इथे तिन्ही गावांना वेगळ्या वेगळ्या जागा दिलेल्या आहेत. तर खोतांकडे पालखी पोचल्यानंतर पहिला गूळ आणि पाण्याचा प्रसाद दिला जातो आणि मग तिकडे जेवण असतं. तर जेवणासाठी जे जे साहित्य लागतं, तोप, तेल, जेवढं जे साहित्य लागतं ते सगळं इथे पुरवलं जातं. आणि मग इथे ह्या साईडला शेनावड्या गावची जागा आहे, जिथे लोक साफ वगैरे करून गरम जेवण बनवतात आणि मग जेवलं जातं. मी पण घरी जाणार होतो जेवायला, पण काका बोलले जाऊ नकोस, खूप मस्त जेवण असतं. तर मी पण त्या जेवणाचा आस्वाद घेतला आणि खरंच खूप सुंदर होतं जेवण. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता, चिखली गाववाल्यांना तिकडे जागा दिलेली आहे. तर त्या साईडला चिखली गावची लोकं जेवण बनवतात, त्यांची वाडी तिथे जेवण जेवते. आणि वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, रांगोगाववाल्यांना जागा दिलेली आहे जेवण बनवून जेवण्यासाठी. तर असा हा व्हिडिओ आजचासाठी तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही एकदा नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असा काहीसा व्हिडिओ होता होळीचा, शिमग्याचा. तिन्ही गावच्या होळी माड मी दाखवले, कशी प्रथा आपली चालली जाते ते मी दाखवलं. तर धन्यवाद ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.